Audio Jungle.
खुनाच्या गुन्ह्यातील सहा महिन्यांपूर्वी पळालेला आरोपी आळंदी येथून स्थानिक गुन्हा शाखेनं जेरबंद केलाय. त्याला कोपरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास केला जात आहे. कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये खुनाच्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असलेला योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे, वय वर्ष एकतीस, राहणार कोल्हार खुर्द, तालुका राहुरी या ठिकाणचा आरोपी. हा आरोपी दोन जून दोन हजार चोवीस पासून आजारी असल्यानं औषधोपचारासाठी शासकीय दवाखान्यामध्ये नेत असताना वाहनावरून उडी मारून पळून गेला. या घटनेबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी पलायनाची ही घटना झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि police sub inspector Tushar Dhakrao, police अंमलदार अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, रोहित येमुल, मेघराज कोल्हे, अरुण मोरे यांच्या आरोपीचा शोध घेत होते. आरोपीची माहिती काढत असताना आळंदी येथे रूम भाड्याने घेऊन राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं दोन दिवस आळंदीत थांबून आरोपी राहत असलेल्या ठिकाणी सापळा लावला. रविवारी वेषांतर करून पोलिसांनी छापा टाकला. पारधी या ठिकाणी पळून जाण्याचा प्रयत्न करण्यात असलेला यावेळी पोलिसांनी त्याला पाठलाग करून पकडलं. पुढील तपास पोलीस करत आहेत.
Audio Jungle.